नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचा खूप मनापासून स्वागत आहे. आता काल, आज एकोणीस तारीख आहे, काल अठरा तारीख होती. अठरा तारीख म्हणजे धन्वंतरी देवतांची आपल्याला पूजा करायची होती. पण किती जणांनी स्टेटसला ठेवत असतात जे पूजा करतात, आजकालचं नवीन ट्रेंड म्हणजे जुनंच झालेलं आहे ते खूप, स्टेटसला आपण अपलोड करत असतो. किती जणांनी तर धन्वंतरीच्या दिवशी महालक्ष्मीची पूजा, आई लक्ष्मीची पूजा त्यांनी केली होती. पण धन्वंतरी कोणते देव आहेत? काय धन, धन्वंतरी म्हणजे असं लोकांना वाटतं की धन आहे, तर धनाची देवी कोण? आई लक्ष्मी, तर त्यांची पूजा करा. पण धन्वंतरीच्या दिवशी आई लक्ष्मीची पूजा न करता जर तुम्ही आई लक्ष्मीची पूजा केलं तर चांगलंच आहे, उत्तमच आहे. पण त्या दिवशी जे धन्वंतरी महाराज आहेत त्यांची पूजा करत असतो आपण. कारण कारण जेव्हा समुद्रमंथन झाला होता, समुद्रमंथन झाल्यानंतर त्याच्यामधून चौदा रत्न प्राप्त झाले होते आणि रोज एक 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 रत्न त्यामधून निघत होते. त्यामध्येच गोवत्स आहे, जसं गाय निघालं तर त्यामुळे आपण त्या दिवशी गोवत्स वसुबारस जे आहे ते आपण केलं. त्यानंतर धन्वंतरी जे देवता आहे त्यांनी त्यांच्या हातामध्ये धन्वंतरी देवता, जे तुम्ही एखाद्या क्लिनिकमध्ये जाणार ना, हॉस्पिटलमध्ये, क्लिनिकमध्ये, तर तिकडे धन्वंतरी जे देवता आहेत त्यांची फोटो किंवा मूर्ती नक्कीच असणार आहे. कारण धन्वंतरी जे देव आहेत ते औषधांचे, जे आपलं आयुर्वेदिक औषध आहेत, जे औषधं आहेत त्यांचे ते देवता आहेत. आणि जेव्हा समुद्रातून ते मंथन करताना जेव्हा समुद्रातून ते निघाले होते त्याच दिवशी निघाले होते, म्हणून या दिवशी धन्वंतरी देवतांची जयंती म्हणून सुद्धा आपण या दिवशी साजरा करत असतो. आता हे झालं धन्वंतरीचं. म्हणजे सांगायचं तात्पर्य की धन्वंतरी देवतांची पूजा न करता आपण आई लक्ष्मीची पूजा त्या दिवशी म्हणजे भरपूर जणांनी केलं होतं, ठीक आहे. पण कदाचित आता त्यांच्याकडे धन्वंतरी देवतांची फोटो नसेल असं पण असू शकतो आणि काही जणांचं कसं माहितीचा अभाव असतो त्यामुळे सुद्धा असं होऊ शकतो. पण धन्वंतरी देव जर तुम्ही आई लक्ष्मीचीही जर पूजा केली तर आयुर्वेद म्हणून काय आहे आपल्याकडे, घरगुती आयुर्वेद काय आहे आपलं, आजीचा बटवा म्हणून कशाला म्हणलं जातो, तेजपत्ता, आपलं काळे मिरे, लवंग, इलायची, दालचिनी, हे सगळे काय आहेत, हळद, धणे, जिरे, हे सगळे काय आहे, हे सगळे आयुर्वेद आहे. तर ज्याची पूजा आपण त्या दिवशी करायला हवं नेमकं. तर चला सांगायचं तात्पर्य की आपण माहितीच्या अभावामुळे लोकांना जे आहे ते आपण काही करतो. त्या दिवशी मग स्टेटसला मी जसं भरपूर पाहिले तर सगळ्यांनी जसं आपण लक्ष्मीपूजनच्या दिवशी मांडणी करत असतो त्या प्रकारे लक्ष्मीपूजनची मांडणी केली. त्यानंतर पैशांची त्यांनी पूजा केली. ज्या जर जसं नसता ते आई लक्ष्मी जेव्हा लक्ष्मीपूजन असतो त्या दिवशी आपण पैशाची पूजा वगैरे करत असतो, पण या दिवशी धन्वंतरीच्या दिवशी आपण आयुर्वेद वनस्पती जे आहेत त्यांची पूजा करत असतो. चला ठीक आहे, ते राहिलं नर धन्वंतरीचं. आता उद्या जे आहे एकोणीस वीस तारखेला जे आहे, आज एकोणीस आहे, एकोणीस तारखेला काहीच नाही आहे, वीस तारखेला जे आहे ते नरक चतुर्दशी येतोय.
तर नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला काय करायचं, काय आहे याचा अर्थ काय आहे? तर नरक चतुर्दशी म्हणजे याचं नावच आहे बघा नरक. नरके नरकासूर म्हणून हा एक राक्षस होता, हे तुम्हाला माहिती आहे. तर नरकासुराने काय केलं होतं, जे सोळा हजार राणी होते ना, ते सगळं त्यांनी काय केलं होतं, कब्जा करून ठेवलं होतं, त्यांना बंदी बनवून घेतलं होतं. आणि तो जो राक्षस स्वतःच्या राज्यामध्ये स्वतःच्या घरी घेऊन जाऊन त्यांना जसं पाहिजे तसं वापरायचा त्याचा प्रयत्न होता. तर त्या त्या नरकासुरांचा अंत करून भगवान श्रीकृष्णाने त्या सोळा हजार राणींना मुक्त केला. आता ती सोळा हजार राणी कोणाच्या भरोशी जगणार आहे? कारण आधी काळात काय होतं की जर आपला नवरा नाही तर आपणही राहणार नाही, कारण मग बा महिलांना जसं पाहिजे तसं वाकडे तिकडे प्रकारे काय आहे त्यांना त्यांचा शोषण केलं जात असतं आहे ना, त्यांना त्यांना त्रास दिला जात असतं. तर त्यामुळे ते काय म्हणायचे की आमचा राजा नाही आहे तर आम्ही पण मरून जाऊ, असं ते म्हणायचे. मग स श्रीकृष्ण काय केले, त्यांनी त्यांना मुक्त तर केलं, त्यांना म्हणाले की तुम्ही तुम्ही तुमच्या घरी जा. पण त्या म्हणाल्या, जे सोळा हजार राणी होते त्यांनी काय म्हणाले, राक्षसाचं काम काय होतं की राज्य जिंकायचं, तिकडचे जेवढे राणी आहे जेवढे महिला आहेत सगळ्यांना कैद करून घ्यायचं आणि आपल्याकडे घेऊन जायचं आपल्या देशामध्ये. असं हे राज्य जे राक्षस आहे त्यांचा कार्य होता. मग हा नरकासुराने घेऊन तर गेला, पण परत भगवान श्रीकृष्णांनी त्या नरकासुराचा अंत केला आणि त्या राणी जी आहे सोळा हजार त्यांना मुक्त केला. आता मुक्त केल्यानंतर भगवान कृष्ण म्हणाले की तुम्ही तुम्ही आपापल्या घरी जा. पण त्या राणी म्हणाले की आमचं आमचं आता जे राजा आहे ते तर मरण पावलेलं आहे, तर आम्ही जर आता जर जाणार तर परत आम्हाला ते त्रास होणार आहे, परत आम्ही आई वडिलांच्या घरी आता नाही जाऊ शकणार आहे, कारण एक राक्षसनी आम्हाला बंदी बनवून घेतलं होतं आणि आमचा राजा जे आहे तोही मृत्यू पावला आहे. तर आम्ही एकतर तुम्ही आमचा सांभाळ करा, नाहीतर आम्ही स्वतः जे आहे ते आम्ही त्याग करून देऊ, आम्ही स्वतः आमचा देह त्यागू, असं त्यांचं म्हणणं होतं. तर यावेळी तर यावेळी भगवान श्रीकृष्णांनी काय केलं की इतके जीवांचं कसं ते म्हणजे इतके जीव त्यांच्यासमोर जर जात असतील तर ते कसं सहन करणार आहे, ते स्वतः या संसाराचे करता धरता आहेत. तर त्यावेळेला भगवान विष्णू भगवान कृष्ण एकच आहे. बोलता बोलता माझ्या तोंडातून कधी कधी भगवान विष्णू पण निघून जातं, पण भगवान विष्णूंचाच अवतार हे कृष्ण आहे. तर त्यावेळेला भगवान कृष्णांनी म्हणाले की ठीक आहे, मी तुमचा सगळ्यांचा स्वीकार करणार आहे. म्हणून आपण म्हणतो की भगवान जे कृष्ण आहे त्यांचे सोळा हजार राणी होत्या. पण याच्या मागचं कारण काय आहे, त्यांनी स्वतःहून नाही केलेलं आहे लग्न, त्यांचा जीव वाचवण्याकरिता त्यांनी त्यांचा स्वीकार केलेला आहे, त्यांचा पालकत्व त्यांनी या दिवशी जे आहे ते घेतलेलं आहे. यामुळे आपण या दिवशी जे आहे ते एक राक्षसाचा अंत झाला आणि जे स्त्री आहे त्यांचा सन्माना समाजामध्ये मान सन्मान मिळावा, त्यांचं जे शोषण आहे ते कमी व्हावं म्हणून आपण यासाठी भगवान कृष्णांची या दिवशी आपण पूजा करत असतो. कारण त्यांच्यामुळे कितीतरी स्त्री जे आहे त्यांना वरदान मिळालेलं आहे, परत ते राणीसारखे त्यांचं आयुष्य झालेलं आहे. नाही जर कृष्ण म्हणाले असते तर त्यांनी काय केलं असतं, देहत्याग केला असता. सोळा हजार म्हणजे किती संख्येने ते महिला होते, म्हणजे विचार करा.
ते त्यांचा जीव वाचवण्यासाठी श्रीकृष्ण भगवानांनी हा पाऊल उचलला होता आणि याचा मागं हा स्टोरी होती, हा इतिहास होता. तर नेमकं कोणती सेवा करायची या दिवशी? तर नेमकं आपल्याला या दिवशी स भगवान कृष्ण आहे त्यांची कृतज्ञतापूर्वक आपल्याला सेवा करायची आहे. तसं चालत करता धरता तेच आहे. आणि आपल्यावरती एक स्त्री समाजावरती स्त्रीवरती त्यांनी एक उपकार केला होता, त्याबद्दल कृतज्ञतापूर्वक त्यांची प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. त्यांची जसं आपण नॉर्मली पूजा करत असतो, कोणाची इच्छा असेल तुम्ही अभिषेक करा, काही हरकत नाही हो. आपण म्हणतो की हे करा ते करा, मनापासून तुम्ही एका कोपऱ्यामध्ये कुठेही असो, तुम्ही जिथे तुम्ही एका कोपऱ्यामध्ये काहीच नाही तुमच्याकडे, तिकडे सुद्धा तुम्ही जर मनापासून जर देवांना स्मरण केला, त्यांना हाक मारली ना, बरोबर देव पावता. असं नाही आहे की आपण सगळंच करायला हवं किंवा हे पण करायला पाहिजे ते पण करायला पाहिजे, नाही शक्य आहे. तर जितका तुमच्यानी होत असेल, जितका तुमच्या हाताने घडत असेल, नाही म्हणत की तुम्ही सोनं घ्या, चांदी घ्या. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आता कोणी कोणी खूप मोठे मोठे वस्तू घेत असतात, काहीतरी काय आणत असत नाही आहे आपली ऐपत. आपल्याला जितका योग्य वाटतो, जसं वाटतो. कोणाचे प्रश्न असतात, मी असं करू का, तसं करू का, मी हे करू शकत नाही, मी ते करू शकत नाही. अरे नका आणू ना, धणे आणा तुम्ही, मीठ आणा या दिवशी लक्ष्मीपूजनच्या दिवशी, झाडू आणा, कवडे आणा, कितीतरी पूजा करायला सामग्री आहे या दिवशी आपण आणत होतो. परत अमावस्या आहे म्हणल्यावर एखादा गोरगरिबाला दान करा, तुमच्या पितरांच्या नावाने दानधर्म करा, त्यांना खाऊ घाला, बघा कि किती आशीर्वाद मिळत असतो. तर देवांचा फक्त मनामध्ये म एक पवित्र मनाने कोणाचा वाईट विचार न करता सत्याच्या मार्गावर चाला, जेणेकरून देवांना सुद्धा गर्व व्हावा की हा माझा शिष्य आहे आणि मी याचा गुरु आहे. इतका अभिमान तेव्हा देवांना व्हायला पाहिजे, असं आपण स्वतः वागायला पाहिजे या युगामध्ये. तर त्यासाठी मी म्हणते तुम्हाला या दिवशी आपल्याला नेमकी सेवा कोणती करायची आहे, तर नॉर्मली तुम्ही भगवान विष्णूंची किंवा सॉरी भगवान कृष्ण विष्णू एकच आहे, तर भगवान कृष्णांची आपण अभिषेक करू शकता पुरुष सूक्त म्हणून त्यांना अभिषेक घाला पंचामृताने, साध्या पाण्याने घाला, नाही तर गंगाजल घालून तुम्ही अभिषेक घाला, काहीच हरकत नाही. तुमच्याकडे जर शंख असेल तर त्या शंखामध्ये तुम्ही अभिषेक घाला, कारण की जेव्हा शंखामधून जर आपण भगवान कृष्णांना अभिषेक घालत असतो तो अतिप्रसन्न होत असतात. कारण शंख म्हणजे काय आहे, आई लक्ष्मीचा भाऊ म्हणून म्हणलं जातं. आई लक्ष्मी कोण आहे, त्यांची अर्धांगिनी आहे. त्यामुळे जर शंखामधून आपण जर त्यांना अभिषेक घालत असाल तर अतिप्रसन्न होत असतात. ते असेल तर त्याच्याने हे करा, साधा पाण्याने करा, त्याच्यामध्ये थोडं गंगाजल करून करा, नाही झालं तर पंचामृताने करा, जसं तुम्हाला शक्य झालं तसं करा, आणि नाही केलं तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर आपण जर पूजा वगैरे केलं, जसं आपण नॉर्मली जसं चौरंग मांडतो, त्यावरती कपडा अंथरतो एक स्वच्छ पिवळा कलरचा, जो की भगवान कृष्णांचा आवडता कलर आहे पिवळा कलर. आणि त्यानंतर ओतीभोवती रांगोळी काढा, समई लावा, नाही झालं तर छोट्या पंक्त्या लावा, फूल आहे जे तुमच्याकडे फूल असेल त्या फुलांचा तुम्ही हार, फूल, एखादं फूल, हार, जसं तुम्हाला शक्य झालं, अष्टगंध जे आपण काय करतो, अत्तर लावत आहे, अत्तर असेल अत्तर लावा, अष्टगंध लावा, फुलं वाहा, धूप दीप अगरबत्ती लावा, समई लावा, पंक्ती लावा, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्या प्रकारे तुम्ही पूजा करू शकता. आणि यानंतर एखादा नैवेद्य असेल तर तुम्ही नैवेद्य तुम्ही देवांना दाखवू शकता. जे तुम्ही स्वतःसाठी बनवणार आहे ते नैवेद्य म्हणून दाखवून द्यायचं. दिवाळीचे फराळ असतील तर दिवाळीचे फराळ तुम्ही एका ताटामध्ये ठेवून घ्या. त्यानंतर देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही स्वतः खायला घ्या ते, असं या प्रकारे तुम्ही पूजा करा. आणि या दिवशी नेमकं सेवा कोणती करायची आहे, आता प्रश्न असतो सेवा करायचा, ते फक्त तुम्ही भक्तिभावाने करा, इतर काही नाही केलं तरी चालेल. पण जी सेवा आहे, सेवा म्हणजे एखादा मंत्राचा, एखादा श्रोताचा पठण करणे, याला सेवा म्हणत असतो आपण. तर या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम, ज्यामध्ये भगवान विष्णू म्हणजे भगवान कृष्णांचे एक हजार आठ नावं असतात. सहस्त्रनाम म्हणजे सहस्त्र म्हणजे हजार, एक हजार आठ नावं असतात. तसा विष्णू सहस्त्रनामाचा तुम्ही पठण करा. या दिवशी पूजा केल्यानंतर देवांसमोरच बसून आपल्याला ही पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम म्हणा. त्यानंतर आपल्याला व्यंकटेश स्तोत्र आहे त्याचा तुम्ही या दिवशी पठण करा. त्यानंतर लक्ष्मी नरसिंह स्तोत्र जे आहे त्याचा तुम्ही या दिवशी पठण करा, कारण आई लक्ष्मीचा आणि नरसिंह, नरसिंह म्हणजे हा भगवान विष्णूचा अवतार, तर त्यांचा जे एक स्तोत्र आहे त्याचा पठण करा तुम्ही. विष्णू सहस्त्रनाम, व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी नरसिंह सरस्वती स्तोत्र, त्यानंतर विष्णू गायत्री मंत्राचा एक माळ, लक्ष्मी गायत्री मंत्राचा एक माळ, त्यानंतर गीतेचा जो पंधरावा अध्याय आहे तो तुम्ही या दिवशी वाचू शकता. गीतेची जी अठरा नावे आहेत तो तुम्ही या दिवशी पठण करू शकता. या प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही नरक चतुर्दशी साजरा करायचा आहे. I hope तुम्हाला नरक चतुर्दशी या मागचा इतिहास जो आहे तो कळाला असेल, आपण का साजरा करतो हेही कळाला असेल. आणि प्रत्येक पुरुषांनी केलं नाही केलं तरी चालेल, पण स्त्रियांनी करा, कारण भगवान कृष्णांनी आपला जीव वाचवलेला आहे. आपण प्रत्येक स्त्रींचा मागे भगवान कृष्ण आहेत, भाऊ म्हणून, बंधू म्हणून, पिता म्हणून, आहे ना, सृष्टीचे करता धरता म्हणून. म्हणून महिलांनी तरी कमीत कमी नक्कीच म्हणजे पूजा करायलाच हवी, सेवा नक्कीच करा. जसं आहे जे तुमची परिस्थिती आहे त्यामध्येच तुम्ही हे करा, फक्त इतकाच आहे. कारण तुम्हाला माहिती आहे भगवान देवता काहीच मागत नाही हो तुमच्याकडून, फक्त तुमचं त्यांची भक्ती पाहतात ते. फक्त भक्ती तुमची श्रेष्ठ असायला पाहिजे. आणि भक्तीला कशाचा बंधन नसतो की तुम्ही हेच करायला पाहिजे तेच करायला पाहिजे. यथार्थ म्हणजे की की तुम्ही पाटावरच चौरंगावरच पाहिजे, तुम्हाला सोनंच खरेदी करायचं आहे किंवा हेच फुलं पाहिजे, तेच अगरबत्ती पाहिजे असं म्हणतो आपण ना, त्या पलीकडे असतो भगवानांची भक्ती. म्हणूनच जेव्हा सुदामा छोट थोडेसे पोहे घेऊन गेले होते, तो पोहे सुद्धा भगवान कृष्णांनी किती अंतःकरणाने खाल्ले होते की जेव्हा ते खाताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि त्या अश्रूंनी त्यांनी त्यांचा जो मित्र आहे सुदामा त्यांचे पाय धुतले होते त्यांच्या स्वतःच्या अश्रूंनी. म्हणजे फक्त भक्ती असायला पाहिजे, प्रेम असायला पाहिजे. भक्ती म्हणजेच प्रेम. जसं आपण आपल्या मुलांना प्रेम करतो, आपल्या आई वडिलांना प्रेम करत असतो, तसंच जे तुम्ही ज्यांना गुरु मानलेलं आहे, ज्यांची तुम्ही पूजा करत असतात, त्यांना फक्त निस्वार्थ भक्तीने त्यांना प्रेम करा, त्यांच्यावर विश्वास ठेवा.
विश्वास आणि प्रेम यामध्ये खूप ताकद आहे. म्हणूनच भगवान विठ्ठल जे आहे ते स्वतः देव असून सुद्धा एका मासेमारीने त्यांना मासा आणून अर्पण केला, कारण त्याच्याकडे दुसरं काहीच नव्हतं म्हणून त्यांना मासा आणून अर्पण केला. आणि लोक म्हणायचे की देव मासा नाही खात, ते नको ते नको, तरी सुद्धा देवाने काय केला, तो मासा त्यांच्या डोक्यावर अर्पण केला, त्यांच्या कानामागे जे डोक्यावर आहे ते अर्पण केला. म्हणजे सांगायचा तात्पर्य की भक्तिभावाने तुम्ही जे काही अर्पण करणार आहे ते आपले गुरु जे आहे ते मनापासून त्याचा स्वीकार करत असतात. फक्त आपली भक्ती, आपला प्रेम, आपला विश्वास इतका अढळ ठेवावा देवावरती की ज्या देवांची तुम्ही सेवा करत असताना त्या सुद्धा त्यांनी सुद्धा जर परीक्षा घेतली ना तर आपण त्यांची परीक्षा घ्यायला पाहिजे. चला, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला काही नाही नक्की सांगा. Like, share, subscribe.